का बाहेरच बसल्या बसले तुमची वाट बघत दोघं जण गेले ते एकटीच आली हा ते गाडी पंक्चर झाली ना पंक्चर काय म्हणलं डॉक्टर काय नाही सोनोग्राफी केली पॉझिटिव्ह रिपोर्ट पॉझिटिव्ह का बर झालं आता दोन तीन वर्ष झालं होतं बर झालं आता हो ना आता काय मुलगा सांगितले का मुलगी तसं काय नाही बोलले ते अजून नाही मुलगा मुलगी असली तर तिकडं तुमच्या तुम्ही बघा म्हणजे मग काय दोन तीन वर्ष झालं ना मग आता अहो मग दोन तीन वर्ष राहिला आता दिले देवा ना देवाने आपल्याला पण मुलगा पाहिजे ना वंशाल दिवा आता तुम्ही असं काय बोलता वंशाल दिवा पाहिजे मला ना मुलगा असो का मुलगी मला आई होणं महत्वाचं आहे आणि लोक मला एवढे दिवस वांजुटी म्हणत होते त्यांचे पण तोंड बंद होतील मला काही सांगू मला नातू पाहिजे आता तुम्ही असं कसं बोलताय मग काय नातू पाहिजे म्हणजे हे आपल्या हातात असत का तिकडे काही असो नातू पाहिजे तुम्ही कोणत्या दुनिया जगताय आई सांगा बरं आता मुलगा मुलगी मध्ये फरक आहे का ना लागतो आणि मुलगी झाल्यावर काय करणार मुलगी झाल्या नाही मुलगा पाहिजे म्हणजे सांभाळणारच नाही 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 का तुम्ही असं कसं बोलता आता तसंच आता म्हणजे दिवा लागतो काय करायचं मुलीच मग तुम्ही वशाला दिवा करत मुलगी झाली माझं मी सांभाळून मला तर लावायचं नाही तुमच्या सोबत का कटा ऐका आणि एवढी तुम्हाला मुलगीच ना मी माझ्या माहेर जाऊन राहीन काय झालं काय का का नाही अग डॉक्टर म्हणते एकदम व्यवस्थित आहे सगळं काही काळजी करायची का नाही बाळाची वाटबीड चांगली पण आता मुलगा पाहिजे ना बघा आहे बोलता त्यानंतर मुलगी असली का तिकडेच काय करा काय करायचंय का तुम्हाला मग तिला झाला रुबाब सुरू अगं आई काही कस बोलते तू मग काय अग हे बघ कुठल्या काळात जगती तू मुलगा काय मुलगी काय तू आजी होण मी बाप होण तिने आई होण हे महत्वाचं आहे का नाही एक तर तीन वर्षानंतर आपल्याला राहिले हा लोकांना होत नाही काय ना बाळ आपल्याला होत देवाचा आशीर्वाद समजून द्यायचं आपण नाही राहिले पण पण मुलगाच पाहिजे ना हे बघ काय बोलते यांना समजतंय का मुलगाच पाहिजे म्हणजे मुलगी का नको तुला पण मुलगाच असावा हे बघ मला माहितीये तुझ्या डोक्यात आहे ना त्या जुन्या विचारांचा खोळा अजून बी मुलगाच पाहिजे वंशाला दिवाच पाहिजे म्हातार आपलं नाव चालवणार ना पाहिजे आपल्याला सांभाळणार पाहिजे काय वाईट आहे का वाई मुलगी काय लोकांच्या घरी जाते सून पाहिजे पण मुलगी नाही पाहिजे लोकांच्या घरी जाते पण लोकांचं घरच उजळती ना तिथं जाऊन बी कोणाच तरी वंश चालवणार ती कोणाच तरी घरदार बसवणार तिथं जाऊन मुली काय वाईट असतात का अगं मुली आजकाल मुलांपेक्षा चांगलं नाव काढते ते आई बापाच अग म्हातारपणात कोण म्हणलं तुला नाही झाला मुलगा मुलगी झाली तर ती सुद्धा मला सांभाळन उलट मी तर म्हणतोय मला मुलगी आणि तू असं कसं काय बोलती मुलगी नको मुलगा पाहिजे आणि आई तू सुद्धा मुलगीच आहे ना एक ना तुझ्या घरच्यांनी जर असा विचार केला असतो तुझ्या जन्मली नसते आज तू नसती तर मी सुद्धा नसतोय ही सुद्धा नसती काय राहिला असतं या घरात हा अगं आज मुली कुठल्याही क्षेत्रात मागे आपल्या देशाची राष्ट्रपती सुद्धा एक मुलगी आहे क्रिकेट म्हणू नको पिक्चर म्हणू नको मालिका बघतील तू एवढी बटन दाबू दाबू आणि त्यात दा मुलीच नसत्या हिरो नुसतं असतं तर काय केलं असतं एकट्यानी अगं मस्त मुलगा वंशाचा आहे पण मुलगी सुद्धा आपल्याला उजेड देणारी पंथी एवढं लक्षात ठेव हो। आज कुठल्या क्षेत्रात मुली कमी नाही आणि हा सरकारचा नियम आहे ना हम दो हामारे दो हमारे दो मुलगी झाल्या तरी चालतील मला काही अडचण नाही आणि हा हे बघ देव कोणाला मुलगी देत नाही ज्याची पैसेची ऐपते ना त्यालाच मुलगी देतो का? चालते ना हा असलं काही खोड डोक्यात घालू नका काम करा जरा हा विचार काढून टाका आता बरं आता याच्या